बहीण मारू, काय थंडी वाजी रायनी भाऊ. टोपी आणेल शे, टोपी बी घाली घेणे पडी. आत्ताशी बरं वाटरा ना भाऊ, पार गारटाय गव तू.
गोट्या काय रे, काय करायना?
अरे तुला दखात नाही का? थंडी दुनियाभरनी वाजी रायनी म्हण रायना, अजून काय करायना? ऐसे गोटे दिसत नाही का समोर तुले?
हा रे, बेकार थंडी वाढी जायला शे सध्या.
हा ना रे, उठूशी वाटे नाही राहना माले तर. ते घरमा जावा असं गारटाय जाई राहना माणूस. काय थंडी पडायला लागी एवढी.
मग माले बी जरासं शेकी घेऊ देत ना.
बैस ना.
काय बेकार थंडी शे भो, तंगडा बिंगडा शेकी घेऊ दे.
तुला आवडतं जशी बाका गावने थंडी पडी जायला शे, टोपी बिपी घाले म्हणा तो.
भो, आपले सर्व सहन होस, पण थंडी नाही सहन होत, बरोबर?
मग जरासं लवकर तर येता.
का बरं?
शेकोटी बिकोटी पेटाडू लागता ना मग.
जाऊ दे ना मग, पेटा टाकीन तू.
कसाले पेटाडी? तुम्ही येतस फुकट्या नांग, शेकी निघी जातस. नाव ना उपकार नाही तुमले.
अरे भो, जास्त काय बोल नको. एक दिवस मी बी पेटाडी होती, तुम्ही होणार होतात. मी बोललो होतो का काही?
अरे मग एकच दिवस. अरे मग मी दररोज शेकोटी पेटाड ठेवस, तुम्ही मस्त येतस आणि शेकी घेतस. गाण बिन गोळा करायला लावत ते मी. आता या लाकड घेऊन मी. शेजार काम चालू होतं, तटून दोन तीन लई होऊन.
अय भो, या कथा लाकड घेऊ ना, पायात बियात पकात जोडतेन भो.
जाऊ दे रे, कथा एक दोन लाकड रे कथा जोडतेन त्या बी. गण लाकडं होतात तर ते एक घेऊन.
बरं जय.
दाताळ्या हो ना भो.
फुकटे शे बा आई बी.
काय रे गडासंग, काय करणार?
फुटी घ्यात का? काय करणार? दिशी ना शेकटी शे, शेकी राहणूत. अजून मोठं तोंड करी विचारा ना, काय करणार?
ते तर मला बी दखाय राहणार शेकी राहणार असे, पण काय करणार बुवा नेमके अशी विचारानो, काय चावळी राहणार का काय ते विचारानो मी. कदाच काय उपडा ना चावळवा. जरासं माणूस काय सांगेल ना, त्याकडे नीट लक्ष द्यावा का काय ते नाही.
तू गण हुशार शे बा त्या बाबतीत. बोला तवाले तुले जोडच नाही.
सोपं शे का? नववी अशाच पास होईल शेत का?
तू एकटा नाही होईल पास, आम्ही बी पास होईल शेत.
अरे आव तर कॉप्या करी पास होईल शे.
तुम्ही कोणतं तोंडी लिहिलं होतं मग म्हणणी? तुम्ही राहणार चाजू काय करायला तटी.
आई बी खरं शे बा, कोणीच तोंडी लिहिलं नाही शे, सर्व फुकट पास होईल शेत.
अरे भो, ते मांगला इचे सोडी द्या. आता हे दहावी ना पा. पुढला महिना मा आता प्रॅक्टिकली, मार्च मा पेपर येतील. तर ते काय करानं?
काय करानं काय? कॉप्या करानं, काय करानं?
कॉप्या तर करसुतच रे, पण पास होसूत का?
मग का बरं भाऊ नेत?
काय नाही रे भाऊ, कॉप्या काय तर सर्व गाणं वाज जातस, पास होई जासू तापू.
मग.
गोटे हो, गाणं बिना लावत नाही रे थंडीना तर असा.
अरे भो, एक तर मोबाईल नाही, चार्जिंग टिकत नाही, तू म्हणा ना गाणं लाव.
जाऊ दे, काही चार्जिंग संपी जाई तर संपी जाई, पण नीट गाणाना आनंद घेऊ दे ना. लाव गाणं लाव.
कोणतं गाणं लाव?
ते गाणं लाव, thandi na mahina ma dhuni petni सालीन, ते गाणं लाव.
लावस.
क्या बच्चा लोग, क्या गाना ऐक रहे हो? मेरे को भी ऐकाओ रे.
बहीण मारो कातडे कथा नाही लाग भो.
अवघडे तर फुल थंडीना आनंद गिरा ना भाऊ.
क्या करता बच्चा पार्टी ठंडी में, शेकोटी को शेकता?
अरे हो, तुला येत नाही तर कशाला म्हणणार ना हिंदी? आपल्या आपल्या अहिराणी चाल दे ना.
क्या बच्चा लोग, रात का 12 बज रहा और तुम शेकोटी शेक के गाना ऐक रहा, क्या है?
अरे बुड्ढा, इधर ठंडी बज रहा है इसलिए गाना बजा रहा, तो हमको क्या एड़ा लगा का गाना बजाने को?
अच्छी बात है, लेकिन आसपास के लोग सोए हुए, उनको तुम तकलीफ दे रहे हो, गाना बजा रहे हो, उनकी नींद पूरी नहीं होती, उनको बहुत से काम होते, आप बीच में गाना बजा रहे हो.
हमको क्या लेना है, हमको सिर्फ शेकोटी सेकने का आनंद लेना है. इधर ठंडी बज रही, तुमको आराम करना तो तुम जा सकते हो अपने घर सो जाने का.
ए भो, जाऊ दे रे, ते येडा ना मागे नको लागू.
मग बरोबर शे ना.
अरे, थोड़ा मोबाइल का आवाज कम रखने का, आसपास के लोग सोए होंगे.
अरे ओ, जाऊ दे ना रे ओ कातडिया, जाऊ दे ना, येऊ दे ना, गाणं वाजत रे तर कोण काय करी गे देखी घेऊ आपण. तू टेन्शन नको घेऊ.
गाना बजा रहे तो क्या हुआ, किसकी नींद पूरी नहीं होगी? वो मेरे को क्या लेना है? मैं क्या घाबरता क्या किसको? मैं किसको घाबरता बिबरता नहीं रे. मैं डायरेक्ट उड़ा डालता. इधर टिपरा पड़ा है, एक ही बसाड़ूंगा तो डायरेक्ट सो जाएगा, उठेगा ही नहीं डबल.
काय रे गडासून, कितला वाजी रेनात?
काय 12:30 वाजी राहणार.
अरे मग 12:30 वाजी राहणार, घर जावा आड बिड पडी गेवा. हा गाणा वाजड राहणार आणि खुशाल तरा राहत लोकसली. मैं तो वही बता रहा था इनको. आणि काय रे गडा, तू काय लहान राहणास का? हा त्या पोरसमा नादाम पोरसमा ही बसना काय त्यासना सोबत गपड्या मारस? हा घर जावानं झोपी पिगेवानं. होय बू, आठी थंडी वाजी राहिनी, बाकीना काय चावळू बिवळू नको.
चला उठा, थंडी संपी गई, उठा.
कोण जुटू नका रे, शेका तिकडे सरकर जरासा.
मग बसा ना, बसा बसा.
वाजाड रे गाणा.
वादाडस.
हौ, थंडीना महिना मा थंडी वाजे राणी गोदडी दे.
तो भाऊसवन, कस काय वाटना आपला थंडीना व्हिडिओ? तुमले जर आवडना हवे तर व्हिडिओला पहिले लाईक कर द्या. लाईक केल्यानंतर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पाया, आमले माहित शे. पण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब करेल नाही, हाय देखील आमले माहित शे. तर तुम्ही पटकन सबस्क्राईब करी घ्या, कारण की अशा नवीन नवीन व्हिडिओसाठी आपले चॅनल टॉपले जाणार शे. त्यामुळे आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला असू द्या.
आणि भाऊसवन, मेन मुद्दा, हा व्हिडिओ व्हॉट्सअपवर शेअर कर द्या, कारण की सर्वांसले समजू द्या की थंडीना व्हिडिओ कस काय शे. जय खानदेश.